अंदरसूल येथे नागेश्वर महादेव मंदिरात महादेवाचे वज्रलेपन प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. येवला तालुक्यातील अतिप्राचीन मानले जाणारे श्री नागेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांनी तपश्चर्या करून भगवान शंकराची प्राप्ती केली. याच ठिकाणाला तेव्हापासून तपोभूमी असे संबोधले जाते. परंतु इतिहासात बघायला गेलं तर रामायण काळातील या मंदिराचे अस्तित्व असून श्री अगस्ती ऋषी यांच्या हस्ते या मंदिराची स्थापना झाली असून या ठिकाणी नागाबाबांचे आगमन झाले होते. दरम्यान त्यावेळी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांना नागाबाबांनी अनुग्रह देऊन सद्गुरू जनार्दन महाराजांनी या ठिकाणी तप केले व भगवंताची प्राप्ती करून घेतली. त्यानंतर त्यांनी पूर्ण भारतभर धर्माचा प्रचार प्रसार केला. अशा पुरातन मंदिराच्या पिंडीची जीर्ण अवस्था झाली असल्यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांच्या माध्यमातून या पुरातन पिंडीचे वज्रलेपन केले. दरम्यान या पिंडीचा पुन्हा प्राणप्रतिष्ठा सोहळा करण्यात आला. दरम्यान 5 दिवस प्राणप्रतिष्ठा सोहळा विधी सुरू होता. त्यात गावातील भाविक मोठ्या संख्येने पूजेला सपत्नीक बसले होते. यावेळी गावातील सर्व पुरोहितांनी एकत्र येत सहकारी ब्रह्मवृंदाच्या मदतीने विधी संपन्न केला. दरम्यान श्री दत्त जयंतीच्या पर्वकाळावर या ठिकाणी भव्य जपानुष्ठान सोहळा व श्री गुरुचरित्र पारायण सोहळा सुरू होते. दरम्यान प्राणप्रतिष्ठा सोहळा व जपानुष्ठान सोहळा याची एकत्र सांगत आहोत. दिनांक 5 डिसेंबर 2025 शुक्रवार रोजी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे शिष्य श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. दरम्यान पूर्णाहुती व आरती होऊन नंतर श्री महाराजांचे प्रवचन व महाप्रसाद होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी पंचक्रोशीतील भाविक हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम पूर्णत्वासाठी गावातील तरुणांनी मोलाचे सहकार्य केले. Yog news bureau, Sagar Pathak, Andarsul.